Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेली आहे, गरोदरपणामध्ये होणारे वेगवेगळे योनी मार्गातून डिस्चार्ज म्हणजेच वजायनल डिस्चार्ज. पहिला डिस्चार्ज आहे ट्रान्सपरंट डिस्चार्ज, म्हणजेच अं, पारदर्शक किंवा अं, दुधाळ असा डिस्चार्ज. तर हा जो डिस्चार्ज आहे हा सहसा पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये खूप साऱ्या महिलांना अनुभवला जातो. तर याला ल्युकोरिया असं म्हणतात आणि वाढलेल्या हार्मोन्समुळे हा शक्यतो दिसून येतो. परंतु हा ल्युकोरिया अजून जास्त वाढल्यास, त्याचं प्रमाण वाढल्यास आणि त्याला वेगळ्या प्रकारचा अ, खराब असा स्मेल आल्यास तुम्हाला तातडीने डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. हे एक बुरशीचं लक्षण असू शकतं. डिस्चार्ज दुसरा पांढरा म्हणजेच व्हाईटिश डिस्चार्ज. तर हा डिस्चार्ज सहसा स्टिकी असा दिसून येतो, एकदम पांढरट रंगाचा असतो आणि जाडसर असा असतो. तर हा डिस्चार्ज बुरशी दर्शवतो, म्हणजेच बॅक्टेरियल इन्फेक्शन दर्शवतो. तर त्यासाठी आपल्याला अँटीबायोटिक्सची गरज पडू शकते आणि प्रेग्नन्सीमध्ये काही सर्वच अँटीबायोटिक्स सेफ नसतात, त्यामुळे आपल्याला डॉक्टरांकडे जाण्याची गरज असते. डिस्चार्ज नंबर तीन, ग्रीनिश येलोइश डिस्चार्ज. हिरवा किंवा पिवळ्या रंगाचा डिस्चार्ज असतो. एकदमच डार्क कलर नसतात, हे थोडेसे असे फेंटिश कलर असतात. तर हा ज्या वेळेला तुम्हाला डिस्चार्ज दिसून येईल, हे सगळ्यात जास्त हार्मफुल डिस्चार्ज असू शकतो. सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस ज्यांना असतात त्या स्त्रियांमध्ये हा डिस्चार्ज पाहिला जातो. याला हंड्रेड पर्सेंट ट्रीटमेंटची गरज असते. ह्या डिस्चार्ज होणाऱ्या महिलेला आणि तिच्या गर्भातील बाळाला दोघांनाही खूप जास्त सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेसचा धोका असतो. त्याच्यामुळे तात्काळ ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. नंबर चार, पिंक डिस्चार्ज. तर शक्यतो लेट प्रेग्नन्सी म्हणजे आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये ह्या डिस हा डिस्चार्ज पिंकिश कलरच्या गुठळ्या आपल्याला दिसून येतात. याचाच अर्थ त्या व्यक्तीचं, त्या स्त्रीचं शरीर प्रेग्नन्सीसाठी, डिलिव्हरीसाठी रेडी आहे, हा त्याचा एक लक्षण आहे. आणि हे हाच डिस्चार्ज जर तुम्हाला स्टार्टिंग प्रेग्नन्सीमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या महिन्यामध्ये दिसल्यास ते एक मिसकॅरेजचं लक्षण आहे किंवा एक्टोपिक प्रेग्नन्सीचं लक्षण आहे. त्यामुळे तात्काळ डॉक्टरांना भेट द्या. पाचवा डिस्चार्ज, रेड डिस्चार्ज. याला ब्लिडिंग अथवा स्पॉटिंग असं म्हटलं जातं. जर ते डॉट डॉटमध्ये असेल तर त्याला स्पॉटिंग आणि सलग जाणारं असेल तर त्याला ॲक्टिव्ह ब्लिडिंग असं म्हटलं जातं. हा डिस्चार्ज पूर्ण नऊ महिन्यांमध्ये कधीही सेफ नसतो. तो थोड्या प्रमाणात असो वा जास्त प्रमाणात असो, आपल्याला लगेच डॉक्टरांच्या अटेन्शनची गरज असते. ते एक एकतर मिसकॅरेजचं कारण असू शकतं किंवा प्रीमॅच्युअर लेबरचंही कारण असू शकतं. त्यामुळे असा डिस्चार्ज कधीही इग्नोर करू नका आणि तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेट द्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.